समाधी परिपूर्ण बसले ज्ञानेश्वर, उठविले भार वैष्णवांचे, उठविले भार वैष्णवांचे. अलंकापुरी सव्य घेतिले ते संती, दिली भागीरथी ज्ञान लागी, दिली भागीरथी ज्ञाना लागी. भैरवापासून उगम निरंतर, रानमाळ झरे तीर्थ गंगा. संद इंद्रायणी वाहती मिळूनी, अखंड क्षणी ओघ जाती. चालिले विमान गंधर्व सुरगण, यात्रा परिपूर्ण झाली म्हणती. तीर्थ महोत्सव झाला म्हणती सारा सार, देव ऋषीश्वर परतले. वैष्णवाचा भार निघाला बाहेर, केला जय जयकार सर्वत्रानी. पंढरीचा पोहा निघाला बाहेर, गरुडावरी स्वार देव झाले. नाम म्हणे ऐसी सुखी ज्ञानेश्वर, झाला असे स्थिर ब्रह्मबोधे, झाला असे स्थिर ब्रह्मबोधे.